फार वाईट झाला रे. ते तथं एक जण रहत होतं, तर तीही काय केला, तिची एक पोरी होती, तर फार लवकर लगीन करून दिला. 15-16 वर्षात लगीन करून दिला ना, 18 वर्षा होत नाही तेव्हा तिला पोर झाला. पोर झाला तर झाला, तर पोर पण कुपोषित झाला ना. ते पोरीला भरपूर गोष्टीला सामोरे जायला लागला, अडचणी जायला लागला. या आपल्या भागात, ग्रामीण भागात काय बरा होय याविषयी आपली माहिती घेऊ. मित्रांनो, आपल्या ग्रामीण भागात विशेष सांगाय गेलं तर आपल्या भागात शिक्षणाचा अभाव आहे. एखाद्या कुटुंबात कोणीच शिकेल नाही रह. 15-16 वर्षाचा होय नाही तेव्हा पोरीचा लग्न करून देत. 18 वर्षा पण नाही होत तेव्हा पोरीला पोर होय. पोर पण नशिबाने चांगला झाला तर नशीबच, नाही तर पोर पण कुपोषित होय, कमी महिन्याचा होय, अशा अनेक कारण हा. पण ते पोरीला किती समस्याला, अडचणीला सामोरे जावं लागेल. कुठंतरी आपल्या भागात बालविवाह मोठ्या प्रमाणात होय. यो बालविवाह थांबला पाहिजे पहिली गोष्ट. तर यो माझा व्हिडिओ जो कोणी नांगत हवा तिला हात जोडून विनंती, काय आपले ग्रामीण भागात बालविवाह होत, त्याच्यामुळं प्रसूती दरम्यान माता मृत्यू, लहान मुलांचा मृत्यू होत आहे. बालविवाह आपल्या भागात मोठ्या प्रमाणात होय, या होया नाही पाहिजे. याच्यासाठी प्रत्येकाही यो व्हिडिओ नांगत हवं तर असा नक्कीच ठरवा, भले आपली कुटुंबात फार गरिबी आहे तरी पण 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपले घराचे पोरीचा लग्न करू नका. कारण लवकर लगीन करून दिल्यानंतर आपली तर पोरीचा लग्न करून मोका सोडून देऊ, पण ते पोरीला किती समस्याला सामोरे, अडचणीला सामोरे जावं लागेल. दुसरी गोष्ट, बालविवाह तर आपल्या भागात होय, शिक्षणाचा अभाव आपले भागात कमी आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला अडचणी हा. पण कमी वयात लग्न करून दिल्यानंतर कुपोषण, त्या पोरीला जो त्रास होय तो तर होईच. पण एक अशी पण गोष्ट आहे आपल्या भागात, काय लग्न न करताना संबंध असत ना, त्याच्यानंतर ते पोरीला पोर होय. याच्यामुळं ती दवाखान्यात आपले पाड्यात आशा वर्करला नाव देत, नाव नोंदणी सगळा होय, पण कुठंतरी लगीनच होदेल नाही तर नवऱ्याच्या नावाचा आधार कार्डच तयार होय नाही. आधार कार्ड काढाय गेलं तर ऑफिशियल ऑनलाईन विवाह दाखला काढेल वा तयूच तुम्हाला आधार कार्ड नवऱ्याच्या नावाने पाडता येईल. पण आपल्या भागात तर असं आहे काय, लग्न न होताना पोरा होत, त्याच्यानंतर मग त्यांना तो आधार कार्ड नवऱ्याच्या नावाचा मिळूच नाही. यो एक फार मोठा प्रश्न आपल्या भागात, ग्रामीण भागात दिसय. या गोष्टीमुळं ते पोरीला तर त्रास होय तर होईच, पण जी गावात पाड्यात जी पूर्ण गोष्टीवर देखरेख ठेवाय अशी आपली आशा वर्कर ताई निस्वार्थ जी सेवा करत त्याला पण भरपूर गोष्टी या पोरींना समजवाया, ताईशीला समजवाया भरपूर असा त्रास सहन करा लागत. त्याचबरोबर ज्या सिस्टरीन अरह त्यांना हो या गोष्टीचा त्रास होईल. कुठंतरी या व्हिडिओचा माझा एक उद्देश आहे का आपल्या भागात या गोष्टी भरपूर होत, माता मृत्यू होय, प्रसूती दरम्यान लहान मुलांची मृत्यू होत, त्याच्यानंतर त्या ताईची मृत्यू होय, या कुठंतरी थांबला पाहिजे. बालविवाह कुठंतरी थांबला पाहिजे. आरोग्य हा विषय आपल्या भागात महत्वाचा आहे, पण महत्वाचा कोणीच त्याला बनवून देत नाही, महत्व कोणी देत नाही. कुठंतरी आरोग्याच्या सोयी सुविधा वाढल्या पाहिजेत, आपली स्वतःची काळजी स्वतःही घेतली पाहिजे. पण काही गोष्टी हा तर आशा वर्कर निस्वार्थ भावाने आपल्या पाड्यातील सगळ्या ताई मंडळीची, पोरी मंडळीची काळजी घेत, वेळोवेळी त्यांच्या दर महिन्याला पाहणी करत, चेकअप करत. पण कुठंतरी आमच्या गोरगरीब ग्रामीण भागातील जी स्त्री आहे, पोरी हा, त्या अडाणी हा, त्यांना पटकन समज नाही, त्यांना काही गोष्टी सुचत नाही. तर भले तुम्हाला दोन गोष्ट जास्त समजवाया टाइम लागेल, तरी पण आशा ताई ही जरा मेहनत घेऊन आपल्या ग्रामीण भागाचे पोरीला समजवायचा प्रयत्न करा. कारण काही आशा वर्करशी जेव्हा मी भेटला, त्यांच्याशी चर्चा केली, तर एक गोष्ट जी समजली का कुठंतरी आपल्या ग्रामीण भागातील पोरींना समजवाया फार त्रास सहन करायला लागाय. काही गोष्टी ते समजून घेत नाही, वेळेवर चेकअप करत नाही, वेळेवर गोळ्या घेत नाही, वेळेवर सोनोग्राफी करत नाही, अशा अनेक गोष्टी चुकवत त्याच्यामुळं होणारे बालाला पण त्रास, ते स्त्रीला म्हणजे ते पोरीला पण त्रास, त्याच्याच बरोबर त्या आपल्या आशा ताईला पण त्रास, सिस्टरनी ताईला पण त्रास. या सगळ्या गोष्टी आपल्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात. यो प्रश्न फक्त एका तालुक्या गावाचा नाही, तर पूर्ण पालघर जिल्ह्यात ग्रामीण भागात पाहिला तर हीच परिस्थिती आहे. ही परिस्थिती कुठंतरी बदलला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही स्वतःही जागृत झालं पाहिजे. याच्यासाठी मी यो व्हिडिओ बनवत आहे. यो व्हिडिओ तुम्ही फक्त तुम्हीच नांगू नको, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या बहिणीशीला, तुमच्या आजूबाजूला शेअर करा, जेणेकरून यो व्हिडिओ तुमच्या त्या कुटुंबापर्यंत पोहोचेल, त्यांना पण या गोष्टीविषयी जनजागृत होईल. पहिली गोष्ट, आपल्या ग्रामीण भागात बालविवाह हे, तर याच्या पुढे प्रत्येकाही ठरवा काय आपल्या घरात पोरी आहे, भले आपली गरिबीत हवं तरी चालेल, भले शिक्षण कमी असेल तरी पण पोरी 18 वर्ष झाल्याशिवाय पोरीचा लग्न करून द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, जर पोरा पोरीचा लग्न झाला तर लगेच ग्रामपंचायतला जाण ना विवाह दाखला काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे काही त्रास होणार नाही. त्याच्यानंतर जर एखादी पोरी, एखादी स्त्री, एखादी ताई गरोदर राहिली तर नियमित चेकअप करा, नियमित सोनोग्राफी करा, वेळोवेळी आपल्या आशा वर्करला माहिती द्या, तुम्हाला काय त्रास होईल याच्या माहिती द्या, जेणेकरून होणारा बाल तुमचा चांगला होईल ना तुम्हाला पण ज्या अडचणी त्रास होत आहे तो तुमचा त्रास पण कुठेतरी कमी होईल. या सगळ्या गोष्टी हा कुठेतरी आपल्या भागात आरोग्याच्या विषयाला महत्व दिलं पाहिजे, पण आपल्या ग्रामीण भागात आरोग्याच्या विषयाला महत्व कोणीच देत नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रसूती दरम्यान लहान मुलांचा मृत्यू, महिलांचा मृत्यू अशा घटना होत, बालविवाह, कुपोषण या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात हा याविषयी जनजागृती झाली पाहिजे या उद्देशाने यो व्हिडिओ बनवला आहे. थोडासा आपल्या आशा ताईंना त्रास होईल, आपल्या बहिणीशील, ताईहील, पोरीला समजवाया, तरी पण तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही निस्वार्थ काम करत आहात, तुमची सेवा फार मोठी आहे. तुम्ही निस्वार्थ रात्रंदिवस एक करून आशाताई ही आपल्या पाड्यातल्या तरुणीसाठी, पोरीसाठी, ताईसाठी एवढं झटत आहात, ती फार मोठी गोष्ट आहे. भले तुम्हाला त्याच्याशी तुटपुंजा मानधन सरकार देत असेल, पण तुमचं हे कार्य, तुमच्या या सेवेला नक्कीच तुम्हाला देव आशीर्वाद देईल ना, आशीर्वाद असा देईल का तो तुमच्या अपेक्षेपेक्षा मोठा असेल. त्याचबरोबर आपले गावागावात जी सिस्टरनी ताई नेहमी चेकअप कर, नेहमी गोळ्या दे, नेहमी तरुणीला, आपल्या बहिणीशीला, ताईहीला समजव, आरोग्याचा महत्व पटवून दे, त्या पण निस्वार्थ भावाने एवढी सेवा करत, तर त्यांचा तुम्ही ऐका ना. ताई तुम्हाला पण म्हणजे सिस्टरने ताईहीला पण थोडासा त्रास होत हवा, समजवा, पण तरी आमचे गोरगरीब अशिक्षित ताईला बहिणीशीला जरा समजून सांगा. याच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व जनतेला मेसेज दिला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. या विषयावर तुमचा काय मत आहे त्या कमेंट्स करा. मिळू अजून नवीन असेच एखाद विषयात. तावरी अखिल Arvind Bendgaचा नमस्कार.